लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरामध्ये जनविश्वास सप्ताह साजरा होत आहे. त्या अनुषंगाने बाळे येथील प्रभाग क्रमांक 5 युवा नेते बिज्जू अण्णा प्रधाने, लोकप्रिय माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकरी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाळे येथे मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोलताना प्रधाने यांनी म्हणाले, बाळे परिसरातील जिल्हा परिषद, महानगरपालिका सर्व शाळांमध्ये वेळोवेळी शैक्षणिक साहित्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भेट देण्यात येत असते. तसेच आजच्या दादांच्या वाढदिवसानिमित्त आणि तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या. मंदाकिनी तोडकरी यांच्या भाषणात बोलताना बाळेतील सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी यांचे नेहमीच आम्हाला सहकार्य असते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काम करत असताना दादांनी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळवून देण्याकरिता आम्ही प्रयत्न करीत आहोत. या आजच्या वाढदिवसानिमित्ताने.